राहुल सोलापूरकर काय कमी हरामखोर आहे, त्याला औरंगजेबाची औलाद म्हणायला हवं. लोकांनी अशाला ठेचलं पाहिजे. मी तर म्हणेन अशा विकृत विधाने करणाऱ्यांवर गोळ्या घातल्या पाहिजेत, अशा शब्दात उदयनराजे भोसले यांनी संताप व्यक्त केला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी आग्र्यातून सुटका होताना लाच दिली होती, असा दावा एका मुलाखतीमध्ये अभिनेता राहुल सोलापूरकर यानं केला होता. त्याच्या या दाव्यावर उदयनराजे भोसले संतापले आहेत. राहुल सोलापूरकरांचा पोलीस बंदोबस्त काढण्याची मागणी करत उदयनराजे म्हणाले, बोलताना त्यांनी विचार करायला हवाय, त्याचा पोलीस बंदोबस्त काढायला हवाय. लोकांच्या रेठापुढं काय आहे पोलीस बंदोबस्त? पोलीस असे किती आहेत? पुण्याची लोकसंख्या किती आहे? जनतेच्या रेठ्यापुढं कोणी टिकणार नाही. जे अशी विधान करतात ते कोणी असू द्यात, सगळ्यांना जनतेनं ठेचून काढलं पाहिजे. अशा लोकांमुळे देशाच्या अखंडतेला धोका निर्माण होईल. मी devendrafadnavis, गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेणार आहे. जे असे विधान करतात त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी करणार आहे, असे उदयनराजे म्हणाले. शिवाजी महाराजांचे विचार आपण जपले नाही तर देशाचे तुकडे व्हायला वेळ लागणार नाही. विकृत विधाने करणाऱ्यांना फिल्म इंडस्ट्रीमध्ये लोकांनी थारा दिला नाही पाहिजे, या लोकांना गाडलं पाहिजे. मी अशा लोकांचा कठोर शब्दात निषेध करतो.